गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्र हो. आज आपण आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्र या विषयावरील योग्य पर्याय निवडा किंवा बहुपर्यायी प्रश्न जे परीक्षेसाठी तुम्हाला अतिशय महत्त्वाचे असतात, कारण हे योग्य पर्याय निवडा किंवा बहुपर्यायी हे जे वस्तुनिष्ठ प्रश्न असतात हे आपल्याला गणितासारखे पैकीच्या पैकी मार्क कमी वेळेमध्ये मिळवून देतात. त्यामुळे या महत्त्वपूर्ण प्रश्नांचा आपण या ठिकाणी अभ्यास करणार आहोत, अध्ययन करणार आहोत, सराव करणार आहोत. तर प्रश्न घेऊया. घटक प्रमाण विश्लेषण कोणी मांडले? परीक्षेमध्ये असा प्रश्न येतो, घटक प्रमाण विश्लेषण कोणी मांडले? आपण अध्ययन करीत असताना, अभ्यास करीत असताना आंतरराष्ट्रीय व्यापाराचे जे सिद्धांत पाहिले त्या सिद्धांतामध्ये घटक प्रमाण विश्लेषण करण्यात आलेलं आहे आणि यावर आधारित या ठिकाणी योग्य पर्याय निवडा किंवा बहुपर्यायी प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे, तो म्हणजे घटक प्रमाण विश्लेषण कोणी मांडले? पहिला पर्याय आहे अ हेक्शर ओलिन, दुसरा पर्याय आहे ब ॲडम स्मिथ, तिसरा पर्याय आहे मार्शल आणि चौथा पर्याय आहे रिकार्डो. तर घटक प्रमाण विश्लेषण कोणी मांडले हे ओळखण्यासाठी कोणाच्या सिद्धांतामध्ये घटक प्रमाण विश्लेषणाबद्दल त्या ठिकाणी माहिती समाविष्ट केलेली आहे, त्यावर आधारित कोणता सिद्धांत आहे, कोणत्या अर्थशास्त्रज्ञाचा सिद्धांत आहे हे आपल्याला आठवावं लागेल, ओळखावं लागेल आणि त्यानुसार योग्य पर्याय कोणता आहे ते आपल्याला निवडावं लागेल. तर घटक प्रमाण विश्लेषण कोणी मांडले? अ हेक्शर ओहलिन, ब ॲडम स्मिथ, क डॉक्टर मार्शल आणि ड रिकार्डो. तर रिकार्डो यांनी घटक प्रमाण विश्लेषण मांडलेलं आहे का? तर नाही, म्हणून ड पर्याय नाही. डॉक्टर मार्शल यांनी आंतरराष्ट्रीय व्यापाराचा सिद्धांत मांडला का? तर नाही, त्यामुळं क पर्यायसुद्धा योग्य नाही. ब ॲडम स्मिथ. ॲडम स्मिथ यांनी आंतरराष्ट्रीय व्यापाराचा सिद्धांत मांडला, परंतु तो सिद्धांत त्या ठिकाणी वेगळा आहे, म्हणून ब पर्यायसुद्धा नाही. म्हणजे ब, क आणि ड हे तिन्ही पर्याय योग्य नाही. आणि चौथा अ पर्याय, पहिला जो पर्याय दिला होता तो आहे हेक्शर ओहलिन. तर हेक्शर ओहलिन यांनी आपल्या आंतरराष्ट्रीय व्यापाराच्या सिद्धांतामध्ये घटक प्रमाण विश्लेषण मांडलेलं आहे. त्यामुळे घटक प्रमाण विश्लेषण कोणी मांडले याबाबतचं योग्य उत्तर, योग्य पर्याय तो आहे अ हेक्शर ओहलिन. म्हणजे घटक प्रमाण विश्लेषण हे हेक्शर ओहलिन यांनी मांडलेलं आहे. अशा पद्धतीनं दुसरा प्रश्न आपण घेऊया. दोन देशात होणाऱ्या व्यापाराला रिकामी जागा व्यापार म्हणतात. प्रश्न नीट समजून घ्या. दोन देशात होणाऱ्या व्यापाराला रिकामी जागा व्यापार म्हणतात. तर दोन देशात होणाऱ्या व्यापाराला रिकामी जागा व्यापार म्हणतात म्हणजे कोणता व्यापार म्हणतात? तर खाली पर्याय दिलेला आहे अ देशांतर्गत व्यापार, ब पर्याय आहे प्रादेशिक व्यापार, क पर्याय आहे आंतरराष्ट्रीय व्यापार आणि ड पर्याय आहे वरील सर्व. तर या चार पर्यायापैकी योग्य पर्याय कोणता आहे? अ आहे, ब आहे, क आहे का ड आहे? तर दोन देशात होणाऱ्या व्यापाराला रिकामी जागा व्यापार म्हणतात. तर आपण विविध व्यापाराच्या व्याख्या पाहिल्यात. आंतरराष्ट्रीय व्यापाराची व्याख्या आपल्याला माहिती आहे. देशांतर्गत व्यापाराची म्हणजे प्रादेशिक व्यापाराची सुद्धा आपल्याला व्याख्या माहीत आहे. त्यावरून दोन देशात होणाऱ्या व्यापाराला कोणता व्यापार म्हणतात ते आपल्याला या ठिकाणी योग्य पर्याय निवडायचा आहे. अ आहे देशांतर्गत व्यापार. दोन देशात होणाऱ्या व्यापाराला देशांतर्गत व्यापार म्हणतात का? तर नाही. दोन देशात व्यापार होणाऱ्या व्यापाराला देशांतर्गत व्यापार म्हणत नाही. त्यानंतर ब पर्याय आहे प्रादेशिक व्यापार. दोन देशात होणाऱ्या व्यापाराला प्रादेशिक व्यापार म्हणतात का? नाही. तर अ आणि ब हे दोन्ही पर्याय अयोग्य आहेत, कारण दोन देशात होणाऱ्या व्यापाराला देशांतर्गत व्यापार म्हणत नाहीत, तर एकाच देशातील दोन राज्यात किंवा दोन नागरिकात होणाऱ्या व्यापाराला देशांतर्गत व्यापार म्हणतात. म्हणून अ पर्याय अयोग्य आहे. ब प्रादेशिक. तर प्रादेशिक व्यापार म्हणजे सुद्धा दोन देशात होणारा व्यापार नाही, तर एकाच देशातील दोन प्रदेशात किंवा दोन राज्यात होणारा व्यापार म्हणजे प्रादेशिक व्यापार. म्हणून ब पर्याय सुद्धा अयोग्य आहे. क पर्याय आहे आंतरराष्ट्रीय व्यापार. तर दोन देशात होणाऱ्या व्यापाराला आंतरराष्ट्रीय व्यापार असे म्हणतात. म्हणून त्या ठिकाणी दोन देशात होणाऱ्या व्यापाराला आंतरराष्ट्रीय व्यापार असे म्हणतात. म्हणून या ठिकाणी क पर्याय हा योग्य पर्याय आहे. त्यामुळे अ पर्याय अयोग्य आहे, ब पर्याय अयोग्य आहे, क पर्याय योग्य आहे आणि ड पर्याय होता वरील सर्व. तर वरील सर्व हे उत्तरसुद्धा, हा पर्यायसुद्धा अयोग्य आहे, योग्य नाही. त्यामुळे दोन देशात होणाऱ्या व्यापाराला आंतरराष्ट्रीय व्यापार म्हणतात. म्हणून क पर्याय हा योग्य पर्याय आहे. ओके, आपण आता पुढचा प्रश्न घेऊया.
रिकामी जागा, सुरुवातीलाच रिकामी जागा दिली. रिकामी जागा या वर्षानंतर भारताच्या विदेशी व्यापारात मोठे बदल झाले. पहा, रिकामी जागा या वर्षानंतर भारताच्या विदेशी व्यापारात मोठे बदल झाले. तर कोणत्या वर्षानंतर भारताच्या विदेशी व्यापारात मोठे बदल झाले याबद्दल चार पर्याय दिलेले आहेत. अ 1981, ब 1991, क 2001 आणि ड आहे 2011. तर या चार पर्यायांपैकी कोणता पर्याय योग्य आहे? प्रश्न पुन्हा एकदा वाचतो. रिकामी जागा या वर्षानंतर भारताच्या विदेशी व्यापारात मोठे बदल झाले. कोणत्या वर्षानंतर झाले? अ 1981 नंतर झाले का? तर नाही, म्हणून अ पर्याय अयोग्य आहे. ब पर्याय आहे 1991. 1991 नंतर भारताच्या आंतरराष्ट्रीय व्यापारात मोठे बदल झाले का? तर यस, होय, कारण 1991ला भारताने LPG धोरण स्वीकारले. खाजगीकरण, उदारीकरण या धोरणाचा पुरस्कार केला. त्यामुळे त्या ठिकाणी लिबरलायझेशन, प्रायव्हेटायझेशन आणि ग्लोबलायझेशन. LPG धोरण 1991मध्ये भारताने स्वीकारले आणि त्यामुळे भारताच्या आंतरराष्ट्रीय व्यापारामध्ये फार मोठ्या प्रमाणावर बदल घडून आले. भारतीय अर्थव्यवस्थेला जागतिक बाजारपेठेमध्ये स्पर्धात्मकता वाढविता आली. भारतीय उद्योगामध्ये, व्यवसायामध्ये स्पर्धा निर्माण करण्याची संधी निर्माण झाली. त्यामुळे 1991 या वर्षानंतर भारताच्या विदेशी व्यापारात मोठे बदल झाले. म्हणून पर्याय ब हा योग्य पर्याय आहे. त्यानंतर पर्याय क होता 2001, ड होता 2011. तर अ, क आणि ड हे तीनही पर्याय त्या ठिकाणी अयोग्य आहेत आणि योग्य पर्याय आहे 1991. त्यानंतर आपण पुढचा प्रश्न घेऊया. आंतरराष्ट्रीय व्यापार अनुकूल असेल तर मोठ्या प्रमाणात चलन प्राप्त होते. आंतरराष्ट्रीय व्यापार अनुकूल असेल तर मोठ्या प्रमाणात रिकामी जागा चलन प्राप्त होते. पाहिलं तर हा प्रश्न अतिशय सोपा आहे. पहा, आंतरराष्ट्रीय व्यापार अनुकूल असेल तर मोठ्या प्रमाणात रिकामी जागा चलन प्राप्त होते. आंतरराष्ट्रीय व्यापार आपण अनुकूल आणि प्रतिकूल असलेला पाहतो. सामान्यतः विकसनशील देशांचा आंतरराष्ट्रीय व्यापार हा प्रतिकूल असतो, विकसित देशांचा आंतरराष्ट्रीय व्यापार हा अनुकूल असतो. आणि आंतरराष्ट्रीय व्यापार अनुकूल असेल तर निर्यात जास्त असते, आयात कमी असते. अशा परिस्थितीला आंतरराष्ट्रीय व्यापार हा अनुकूल आहे असं म्हटलं जातं. आणि या उलट आयात जास्त आणि निर्यात कमी असेल तर आंतरराष्ट्रीय व्यापार हा प्रतिकूल असतो. म्हणून आंतरराष्ट्रीय व्यापार अनुकूल असेल तर मोठ्या प्रमाणात रिकामी जागा चलन प्राप्त होते. अ आहे देशी, ब पर्याय आहे विदेशी, क पर्याय आहे अ आणि ब दोन्ही बरोबर आणि ड पर्याय आहे अ आणि ब दोन्ही चूक. तर आंतरराष्ट्रीय व्यापार अनुकूल असेल तर मोठ्या प्रमाणावर रिकामी जागा चलन प्राप्त होते. तर अ पर्याय देशी, देशी चलन प्राप्त होत नाही. ब पर्याय आहे विदेशी, तर ब पर्याय बरोबर आहे. आंतरराष्ट्रीय व्यापार अनुकूल असेल तर त्या देशामधून निर्यात जास्त मूल्याची होते आणि आयात कमी मूल्याची होते. त्यामुळे त्या देशाला आंतरराष्ट्रीय व्यापार त्यांचा अनुकूल असेल तर विदेशी चलन मोठ्या प्रमाणावर प्राप्त होते.
म्हणून त्या ठिकाणी ब पर्याय हा योग्य पर्याय आहे. क पर्याय होता अ आणि ब दोन्ही बरोबर, तर अ आणि ब दोन्ही बरोबर हे पर्याय योग्य असू शकत नाही, कारण अ चूक आहे आणि ब बरोबर आहे. तसंच ड पर्याय होता अ आणि ब दोन्ही चूक, हाही पर्याय योग्य ठरू शकत नाही, कारण दोन्ही चूक नाहीत तर दोन्हीपैकी एक बरोबर आहे, म्हणजे ब बरोबर आहे, अ चूक आहे. म्हणून पर्याय ड चुकीचा आहे, पर्याय क चुकीचा आहे आणि पर्याय अ चुकीचा आहे. फक्त ब पर्याय हा बरोबर आहे, कारण आंतरराष्ट्रीय व्यापार अनुकूल असेल तर मोठ्या प्रमाणात विदेशी चलन प्राप्त होते. तर विद्यार्थी मित्र हो, या ठिकाणी आपण काही महत्त्वाचे आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्र या विषयाच्या अभ्यासक्रमावर आधारित काही प्रश्न आपण अभ्यासले. या ठिकाणी आपण थांबूया आणि पुन्हा भेटूया दुसऱ्या तासामध्ये. धन्यवाद.